आता मी कुठं चढू? आता सांगा, मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता. इथं नेमकं कसं चढू?
दरवाजा
दरवाजा कुठे आहे? आता मी कुठून चढू या पायरीवरून? कसं सांगा आता तुम्ही. आणि इकडून चढायचं, कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ?
सांगा आता मी चढू कसा, असं एस टी कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे आणि एस टी कर्मचाऱ्याचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. तर त्याचं झालं असं की एस टी कर्मचाऱ्यांना एस टीमधून चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केलेला आहे. या व्हिडिओमधून एस टी कर्मचाऱ्याने आपली व्यथा अगदी हसत हसत मांडली आहे. एस टीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवले आहे, मात्र गाडीचा दरवाजा एकीकडे आणि चढण्यासाठी बनवण्यात आलेले टप्पे हे दुसरीकडे अशी गत झालेली आहे. त्यामुळे सांगा आता मी चढू कसा असा प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून एस टी ड्रायव्हरनं विचारला आहे.
ते चढत आहे बघा. आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक दोन. आता मी कुठं चढू? आता सांगा, मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता. इथं नेमकं कसं चढू?
दरवाजा
दरवाजा कुठे आहे? आता मी कुठून चढू या पायरीवरून? कसं सांगा आता तुम्ही. तुम्ही सांगा आता, मी ड्रायव्हर आहे, मला वर चढायचं. आता मी या पायरीवरून कसं चढू? कसं चढू सांगा आता. सांगा तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोलला.
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू सांगा आता.
दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे आहे. आता ह्या पायरीवरून इकडं मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे बॉडी कॅबिन.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.